नाशिक शहरातील प्रत्येक बातमी सखोलपणे आणि तिच्या संभाव्य परिणामासह जाणून घेण्यासाठी आजच अधिकार न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 133वी जयंती दिनांक 14 एप्रिल 2024 रोजी सकाळी 8 ते दुपारी 2, ठिकाण तरणतलाव रोड इथं पंचशील मित्रमंडळ व लाईफलाईन ब्लड सेंटर नाशिक भव्य रक्तदान शिबिर. आयोजक स्वराज प्रताप गांगुर्डे, पंचशील मित्रमंडळ तसंच All India SC ST Railway Employees Association, Karshan Machine कारखाना अतिरिक्त मंडळ नाशिक रोड, मध्य रेल्वे विभाग. संकल्पना उपाध्यक्षा आयुष्यमानी सुचित्राताई प्रताप दिवे गांगुर्डे आयोजित पंचशील मित्रमंडळ लाईफलाईन ब्लड सेंटर नाशिक भव्य दिव्य रक्तदान शिबिर. ऑल इंडिया असोसिएशन कारखाना अतिरिक्त मंडळ रेल्वे यांच्या मदतीनं रक्तदान करण्यासाठी स्वेच्छेने येणाऱ्या सर्व रक्तदात्यांना हार्दिक शुभेच्छा. सपना नवले, किशोर साळुंके, रितिका बोरसे, प्रतीक्षा बोरकर, श्रीकांत सहदेवकर या. त्याचप्रमाणे इंडियन डेंटल असोसिएशन देवळाली गाव आयोजित मोफत दंत तपासणी शिबिर. अध्यक्ष डॉक्टर सुधीर पंडित, सचिव डॉक्टर प्रीतम वराडे, संयोजक डॉक्टर रेवती मुळे, डॉक्टर कविता भालगाव. फक्त लहान मुलांकरता या ठिकाणी दंत तपासणी शिबिराचं आयोजन करण्यात आलं. त्यानंतर चैतन्य लाईफ अँड हेल्थ केअर महिलांसाठी आरोग्य तपासणी, डॉक्टर निलिमा पंडित, डॉक्टर सचिन पंडित, डॉक्टर सोनाली जाधव, डॉक्टर रेवती मुळे. ठिकाण चैतन्य life and health care clinic, Padmavati complex, Guru Nanak gurdwara मागे. त्यानंतर नाशिक रोड, फक्त महिलांकरता. तसंच मोफत कर्करोग निदान शिबिर डॉक्टर राजनगरकर, SCG मानवता केअर सेंटर. सर्वांनी या मोफत तपासणी शिबिराचा अवश्य लाभ घ्यावा. आयोजक doctor Sudhir Pandit, doctor Nilima Pandit, doctor Sachin Pandit, doctor Ranjana Savitri Pratap Gangude, doctor Nilima Sudhir Pandit. याप्रसंगी भव्य कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं.
2024 संकल्पना उपाध्यक्ष आयुष्यमती सुचित्राताई प्रताप दिवे गांगुर्डे यांच्या विद्यमाने आज या ठिकाणी जयंती साजरी होत आहे. विश्ववंदनीय महामानव बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती आपल्या सर्वांच्या उपस्थितीत, सर्व डॉक्टरांच्या उपस्थितीत या ठिकाणी हे जे आयोजन केलेलं आहे, त्याची संकल्पना म्हणजे सुचित्राताई प्रताप दिवे गांगुर्डे यांच्या वतीनं हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. या जयंती साजरी करण्यासाठी या ठिकाणी सर्व डॉक्टर उपस्थित आहेत. म्हणून मी सर्वप्रथम आपणाला विश्ववंदनीय महामानव बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्ताने सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो. या ठिकाणी प्रथमतः विश्ववंदनीय महामानव बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस पंडितजी प्रीतम साहेब, डॉक्टर पंडितजी प्रीतम साहेब, शहीद प्रीतम साहेब या ठिकाणी हार अर्पण करतील.
प्रथमतः डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून मान्यवर डॉक्टरांच्या या ठिकाणी सत्कार सन्मान करण्यात आला. त्याचप्रमाणे वृक्षभेट देण्यात आली. या कार्यक्रमासाठी परिसरातील नागरिक उपस्थित होते. याप्रसंगी महिला मंडळ मोठ्या संख्येने उपस्थित होतं. बौद्ध धर्मातील सर्व महिला मंडळ, डॉक्टर तसंच विविध पदाधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनानं या ठिकाणी हा कार्यक्रम संपन्न झाला. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन तसंच सर्व माहिती आयुष्यमान मिलिंद देहाडे यांनी केलं. तसंच भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 133व्या जयंतीनिमित्तानं तसंच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सार्वजनिक जयंती उत्सव समितीच्या उपाध्यक्षा व या कार्यक्रमाच्या संकल्पना आयुष्यमती सुचित्राताई प्रताप दिवे गांगुर्डे यांनी या ठिकाणी केलंय. या प्रसंगी मान्यवरांनी या ठिकाणी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या. वृत्तसंकलन अधिकार न्यूज, संचालक संपादक प्रवीण नेटावणे, नाशिक रोड.